Maai kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची अळूवडी बन बनवून दाखवणार आहे. आता पावसाळा बी चालू आहे. मी घरातल्याच कुंडीमध्ये लावलेले होते, माझ्या कुंडीत लावलेले आहे. किचन गार्डन आहे माझा छोटासा, त्याच्यात मी लावलेलं आहे. आता मी तुम्हाला हे पूर्ण असं बारीक कापून दाखवणार. असं बारीक कापून घ्यायचं. आता हे आपले कट करून झालेले आहे. आता त्याच्यात मी वाटणासाठी हिरवी मिरची तीन घेतलेली आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडा गूळ टाकत आहे याच्यात, आणि याच्यात चुंच टाकत आहे मी. याला थोडं मी जाडसर वाटून घेणार. हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे, गूळ, हिरवी मिरची, लसूण असं सगळं वाटून झालेलं आहे. आम्ही धने जिरे भाजून घेतलेले, कूट आहे, तिखट आहे, अर्धा चमचा हळद आहे, याच्यात टाकत आहे. याच्यात थोडी तीळ टाकत आहे मी आणि वाटलेलं जाडसर टाकत आहे. होय, याच्यात मी बेसन पीठमध्ये एकत्र सगळं करणार आहे. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. सगळे मसाले आता मी एकत्र करून घेतलेले आहे. आता ते आळूचे पानं बारीक कापून मी याच्यात टाकत आहे. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना, हे मिक्सरच्या भांड्यातच मी वाटलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आम्ही ग्लास घेतलेला आहे, त्याच्यात मी तेल टाकते, त्याला तेल लावून घ्यायचं असं. आता हे बॅटर आहे ना, अशा ग्लासमध्ये टाकायचं आहे आपल्याला. आता मी एक ग्लास आहे ना या पातेल्यात ठेवणार आहे, गरम पाणी काय केलेलं आहे त्याच्यात ठेवणार आहे. झाकण लावून ठेवून द्यायचं आहे वै जायचं. चला आता आपले हे तयार झालेले आहे, याला गार करू झालेले आहे. आपण गार झाल्यावर याच्या वड्या पाडू. याला आता हे गार झालेलं आहे, आपण याला काढू आता. हे बघा, आता याला आपण कापून घेऊ. गार झाल्यावर कापू, कारण गरम आहे थोडा. आता याला कट करू.
कट करू.
असं बारीक वडी काढून घ्यायची असं मस्त. गरम झालेलं आहे, आता आपण वडी तळून घेऊ.
हं, बघा अशी तळून झालेली आपली अळूवडी. अशा प्रकारे आपली अळूवडी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बी अशी कमी पाण्यात असं अळूवडी बनवून बघायची आणि खाऊन बघायचं. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.